सर्वांना प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो. आणि आजचा आपला विषय असा आहे की माणूस परस्त्रीच्या नादाला का लागतो किंवा बाई परपुरुषाच्या नादाला का लागते, हा आजचा आपला विषय आहे. आणि ह्याचं मागचं कारण काय आहे आपण ते बघायचं आहे. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो, मी आमचं काय सांगत नाही, तर तुम्हाला पवित्र शास्त्र बायबल याच्यामध्ये जे वचनं लिहिली आहेत त्याच्या आधारे मी तुम्हाला सर्व काही माहिती सांगतो. आणि आज माणूस परस्त्रीच्या नादाला का लागतो ह्याचं आपण पवित्र शास्त्राद्वारे उलगडा करत आहे. आणि त्याच्यासाठी आपण वचन वाचूया. नीतिसूत्रे याचा अध्याय आहे बावीसावा अध्याय आहे आणि चौदावं वचन काय म्हणते बघा. परस्त्रियांचे मुख मोठा खड्डा आहे, ज्यावर परमेश्वराचा कोप होतो तो त्यात पडतो. तर बघा, इथं देवाचं वचन स्पष्ट म्हणतंय, परस्त्रियेचे मुख मोठा खड्डा आहे आणि परस्त्रीचं जे मुख आहे ते काय आहे, मोठा खड्डा आहे. आणि ज्याच्यावर परमेश्वर कोप आहे तो त्यात पडतो. आज बघा, एखादा माणूस एका बाईच्या प्रेमात पडतोय किंवा एखादी बाई एका परपुरुषाच्या प्रेमात पडते, त्यांचं लग्न होऊन पण, तर तुम्हाला सांगतो, तर ते व्याभिचार करतात आणि त्या दोघांच्यावर परमेश्वराचा कोप असतो. आणि तुम्हाला सांगतो, परमेश्वराचा कोप काय येतोय, तर तुम्हाला देवाला नाहीतर नरकात टाकायचं आहे. लोकांनी काय वाटते मेलं म्हणजे झालं, नाही, खरी गंमत जी आहे ती मेल्यावर आहे. आणि आम्ही जगिक जीवन जगत असताना आम्ही आमच्या आईवडिलांच्या बरोबर, भावांच्या बरोबर, समाजाबरोबर आपलं व्यवहार बरोबर होत नसत्यात, आम्ही चुकीचं वागत असतोय. मग देव आता एखाद्याला शासन करणार आहे तर कसं करणार, तर तुम्हाला सांगतो, त्या माणसावर त्या बैल देवाचा कोप असतोय, तर ते देव त्याला तसल्या पापात पडतोय आणि त्यांचा नाश होतोय. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, आज असलं कुकर्म कोण करत असेल, समजा एखादी एखादी माणूस परपुरुषा एखाद्या माणूस परस्त्रीच्या प्रेमात पडला आहे किंवा एखादी स्त्री परपुरुषाच्या प्रेमात पडल्या, तर त्यांनी झा झालेल्या पातकाबद्दल देवाकडे क्षमा मागा, देव तुम्हाला क्षमा करेल. आणि चांगला मार्ग धरा, सत्कर्माचा मार्ग धरा आणि खरोखर तुमचं पण देव पाप पुसून टाकेल आणि देव तुम्हाला स्वर्गाच्या राज्यात घेईल. येणारा काळ फार भयानक आहे, तर त्याची पण माहिती ह्या यूट्यूब चॅनलवर मी देणार आहे. आणि जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. ह्या यूट्यूब चॅनलवर मी असं भ असे अनेक आध्यात्मिक वचनं सांगणार आहे. त्यातून आमच्या ज्ञानामध्ये भर पडेल आणि देवानं हे वचन सांगायला मला सहाय्य केलं, त्याबद्दल देवाच्या नावाला धन्यवाद. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.